हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. इथे सकाळचं टायमिंग आहे, 10 वाजलेले आहे, बरोबर करेक्ट 10 वाजलेले आहे. आणि इथे मी पोळ्यांचं पीठ घेतलेलं आहे, जे सकाळी पोळ्या करून उरलेलं होतं तेच पीठ आहे. आणि आता इथे मी पोळ्या करायच्या, त्यामुळे तयारी करून घेते. इथे मी ते पीठ मळून घेतले एकदा, कारण की ते सुकून आलेलं होतं. आता त्याचे चाडे बनवून घेते आहे आपले महाराष्ट्रीयन पद्धतीने. तर घडीचे चाडे बनवून घेते. आणि इथे पोळी लाटून घेतलेली आहे आपण छान. आणि मी मोठ्या मोठ्या पोळ्या केल्या बरं का, जे डब्यांना जातात त्या छोट्या असतात, पण घरी ज्या बनवायच्या असतात ना त्या मोठ्या पोळ्या असतात माझ्या. आणि इथे एक पोळी तर भाजून झाली, आता दुसरी पोळी लाटून घेते आणि पटकन ती मस्तपैकी भाजून घ्यायची आपल्याला. तर एकीकडं अजून पोळ्या करून घेते. एकदा जर पोळ्या झाल्या ना तर भाजी आपण काहीही बनवून घेतो, कारण की तेवढाच वेळ निघून जातो परत. पोळ्या करा, भाजी करा, पण गरम गरम खायला मजा येते, छान जेवण होतं. पण मग कधी कधी खूपच कंटाळा येतो, कारण की तेच तेच काम रिपीट केल्याने ना दुसरं काम होत नाही. म्हणून आता मी इथे सकाळी सकाळीच पोळ्या करून घेते, जेणेकरून बाकीच्या कामांनाही मला टाईम भेटेल. आणि इथे मी पोळ्या रेडी करून घेतलेल्या डब्यात भरून घेते, थोड्या थंड करून, आणि झाकण लावून घेते. आता इथे सगळं सामान मी उचलून घेते किचन ओट्यावरचं. पीठ काढायचं असेल तर पीठ काढून घ्यायचं आहे, जे भांडे घासायला घालायचे ते घासायला टाकायचे. एकीकडे सगळं हे करून घेतलं. आणि आता मी थोडी जागा पण करते, कारण की हे भांडे घासलेले आहे ते लावायचे आहे मला. आता मी तेही लावून घेते. काल पोरींना सांगितले ते, पण पोरींनी काही लावले नाही, तर हे माझ्याच वाटीला आलं परत. तर मी आता सगळे भांडे लावून घेईल. तर आता घरालाही झाडू मारायचं आहे मला, तर मी इथे पिशवीची घडी करून ठेवून देते. एक्स्ट्राचं सामान उचलून बाजूला ठेवून देते, जेणेकरून आपल्याला पेस मिळेल झाडू मारायला. कारण सामान जर राहिलं ना त्याच्या खालीच खूप घाण असते, त्यामुळे उचलून झाडू मारल्याने फायदाच असतो.
आणि इथे झाडू मारून घेते मी. आता एकदा तर काढला पण तो निघाला नाही, हवेने परत उलटून येत होता. आणि आता परत सेकंड टाईम काढते मी, कारण हॉलमध्ये कचरा हवे जर आली, गॅलरीची जर दरवाजा उघडा असेल तर पूर्ण कचरा परत रिपीट घरात येतो. इथे मी सगळं हलवून वगैरे सगळं झाडू मारून घेते. आणि हवा बघू शकता किती जोरात चालू आहे, कारण पडदे माझे उडत आहे पूर्ण. आणि त्या रूममधनं पण झाडू काढून आणल, दोघं बेडरूममधनं. मध्येच मी उभी राहून गेली आणि टीव्हीवर रिमोट घेऊन चॅनल चेंज करून घेतले. आणि आता किचनमध्येही झाडू मारून घेऊया आपण. झाडू मारून झाल्यानंतर मी आता भांडे घासून घेते, कारण ते सर्वात मोठं काम आहे आणि त्यालाच खूप टाईम लागतो, कारण डबल टेबलचे भांडे घासायचे असतात. आता इथे सगळे मोठे भांडे जास्त जमा आहे, तर मी इथे सगळे पहिले मोठे भांडे घासून घेईल आणि घासायला मी सुरुवात करून दिली, कारण की पर्याय नसतो. मोठे भांडे जर गेले ना तर मग छोटे भांडे टेन्शन नसतात, कारण मग माझ्या घरात आहे ना छोटे भांडे कमीच निघतात, पण मोठे भांडे तेवढेच जास्त निघतात, कारण की भाज्या वगैरे हे जास्त बनवलं जातं, त्यामुळे मला मोठे भांडे हे लागतातच. इथे मी घासून घासून ठेवून देते छोटे मोठे, पहिले छोटेच भांडे ठेवून देते, जेणेकरून आहे ना पेस उरतो, जागा भेटते आपल्याला. आणि इथे मोठे भांडे पण घासून ठेवले आणि ते कॅरेट उचलून बाहेर ठेवून आली होती. आता इथे डबे मी खाली करून घेते, जे डबे धुवायचे होते तेच डबे आहे. आणि डबे आता खालून म्हणजे त्याच्यामधनं सगळं काढून घेते आणि चांगले घासून घ्यायचे. आणि उद्या तर काही डबे जाणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडं स्वच्छता करायला टाईम भेटतोय, त्यामुळे व्यवस्थित घासून घासून ठेवून द्यायचे आहे डबे. सगळे डबे घासून घेते मी इथे. काही वेळेस 2-3 जण आहेत जे डबे ऑलरेडी धुवूनच देतात, पण मग तरीही मी घरी येऊन ते डबे परत धुते. आणि काहींचं जेवण वगैरे उरलेलं असतं तेही काढायचं असतं आणि डबे घासायचे असतात. नाही काढले गेले जर लक्षात नाही राहिलं तर वास मारतात, त्यामुळे आठवणीने ते काम करावं लागतं. आता किचन ओट्यावरचे राहिलेले जे भांडे आहे ते पण मी घासायला घेऊन घेतलेले आहे.
सगळे भांडे आता जवळपास झालेले आहे आपले, थोडंच राहिलेलं आहे काम. इथे डबे पण मी धुवून ठेवते जे बाहेरचे आहे. इथे स्वच्छ पाणी टाकून आता धुवून घ्यायचं आहे. भांडे उचलून बाहेर ठेवून यायचे आहे. आणि आता इथे थोडंच पाणी टाकते, कारण की मला गॅस धुवायचा नाही आज, पुसून घ्यायचं आहे. जास्त खरकटं झालेलं नव्हतं त्याच्यावर, म्हणजेच खराब झालेलं नव्हतं, त्यामुळे फक्त पुसायची इच्छा होती म्हणून मग पुसून घेतलेलं आहे मी त्याला. आणि त्याच्यासोबत बाकीचेही कामं करून घेतले. हात वगैरे धुवून आता तिथं राहिलेले भांडे पण घासून घ्यायचे. नळ चालूच ठेवलेला होता, तेवढंच पाणी जातं आणि काही ब्लॉकेज असेल तर निघून जाईल त्याचं त्याचंच. इथे सगळं किचन धुवून घेते मी, बेसिंग खाली वगैरे सगळं हात घालून घासून धुवून टाकते आणि पाणी टाकून स्वच्छ क्लीन करून घेईल. भांडे घासून झाल्यानंतर मी बेसिंगला एक साबण लावून घासून काढते, कारण तेही चिकट वगैरे होतं, स्टीलचंच आहे, एक प्रकारे भांडच आहे त्याच्यात आपण भांडे घासतो, त्यामुळे तेही घासणं स्वच्छ ठेवणं तेवढीच का गरज आहे, नाही तर वास यायला लागतो. आणि इथे भांडे घासून झाल्यानंतर कचऱ्याचा डबा आहे, तिथं खाली कचरा टाकून घेते मी जाळीमधला, तीही घासून घेते. आणि राहिलेलं जे जे सामान आहे ते सगळं घासून घेते. आणि इथे भांडे घासून झाल्यानंतर सगळं पाणीच पाणी सांडलेलं होतं, ते मी इथे मॉप घेतला आणि फरशी पुसून घेते. काही गोष्टींमुळे आपले कामं रोजचे खूप सोपे होतात, जसं की मॉपमुळे आपल्याला वाकून फरशी पुसायची गरज नाही पडणार, मिक्सर आल्यामुळं वाटा वरवंटाची गरज नाही. त्याचप्रकारे अशा खूपशा गोष्टी आहेत ज्याच्याने आपली सुविधा झाली, पण तेवढेच कामही वाढलेले आहे.
अजून सई आणि माही यायची बाकी. आता सई येईलच 2-4 मिनिटात आणि माहीला घ्यायला जायचं आहे. हे घर जसं आहे ना तसं मी रिपीट दाखवलं तुम्हाला कसं झालेलं आहे. आता जेवढं साफसूफ तरी केलेलं आहे मी ते तेवढं बी राहणार नाही.
तर आज मी तुम्हाला दाखवलं आहे माझं मॉर्निंगचं रुटीन, जे सकाळी सागर आणि माही गेल्यानंतर, म्हणजे सई तर सकाळीच जाते, सकाळी 6-7 वाजता, 7:15 वाजता निघून जाते ती. त्यानंतर टिफिन वगैरे करून वगैरे सगळं करून 9, 9:15 वाजता सागरन ते गेले. ते लेट झाले, त्यांची चुकी होती, माझी चुकी नव्हती. ते लेट केलं त्यांनीच, टाइमपास करत बसतात, नंतर लेट होतात, तर मग ते लेट गेले. त्यानंतर मग मी एक अर्धा तासाचा ब्रेक घेतला, मस्त चहा घेतला, चहा पीत पीत पेपर वाचला. पेपर वाचल्यानंतर मग घर आवरायला घेतलं. तर या प्रकारे माझं घर आवरून झालेलं आहे. तर 10, 11, 12, 12पर्यंत माझं सगळं टोटली घर आवरून झालेलं आहे. तर एक आता 12:30 तर होतच आले. तयारी वगैरे करून ऑलवेज सगळं क्लीन केलं. आणि कपडे ना मी आता माहीचा ड्रेस स्कूलचा हाताने धुतला आहे, कारण की तिला आज स्कूलमध्ये रंगीत ड्रेस सांगितलेला होता, तो ती घालून गेलेली आहे. आणि उद्या तिचं फंक्शन आहे, बघूया जाते की नाही, कारण सकाळी सकाळी असेल तर ती लवकर उठत नाही. तिचा एक मोठा प्रॉब्लेम आहे, ती उठत नाही. आणि सईचं काय आहे अजून कन्फर्म नाही होते, तोपर्यंत क्लिअर नाही होणार. आणि हवा आज मस्त चालू आहे आणि रात्रभर गरम होत होतं. चला माझे झाडं दाखवते तुम्हाला. छान.
आज थोडं ऊन पडलेलं होतं म्हणून खूप छान वाटत होतं, आभाळ आभाळ नव्हतं. तर बघा वरच्या झाडांनाही फुलं लागलेले आहे, छान ऑरेंज असतात. ऊन पडलं का तेव्हाच ते उमलतात. इथे बघा झेंडूचं झाड आहे, कढीपत्त्याचे, ब्रह्मकमळाचं जे पान लावलं होतं त्याला पान आहे. एक आईने फुलाचं झाड दिलं ते, सागरांना भेटलेलं बड्डेचं गुलाबाचं फुलाचं झाड आहे. हे जास्वंदीचं फुलाचं झाड, हे पण सागरांना बड्डेचंच गिफ्ट भेटलेलं आहे कंपनीकडनं. आणि तेवढ्यातच बेल वाजली, तर मी आता दरवाजा उघडायला जाते, कारण की माझी सई आलेली असेल. आणि बघा सई आली. आणि बघा एक मिनटं लागणार नाही तिला पसारा घालायला सुरुवात करायला. आणि तर सुरुवात झाली तिची पसारा घालायला, बॅग ठेवणं वगैरे सगळंच. आणि इथे बडबड बडबड चालू होती, स्कूलमध्ये काय झालं, काय होणार आहे, काय नाही होणार आहे, हे सगळं सांगत होती.
ही बडबड ऐकून झाल्यानंतर चला आता आपण जाऊया माहीला घ्यायला. आणि मी इथे तुमच्याशी बोलते, चावी घेतली गाडीची, कारण की माही पायी पायी यायला खूप कंटाळा करते, रस्ता खराब आहे, त्यामुळे तिला पायी पायी यायचं जीवावर येतं आणि तिथे पाणी साचतं ना, चिखल होऊन जातो, मग तिला ते काही आवडत नाही, मग ती पायी पायी यायला लय कंटाळा करते. आता आहे मी लिफ्टमधनं निघेल तर गाडीमध्ये जाईल आणि तुम्हाला डायरेक्ट शाळेच्या इथेच भेटेल मी. तर आता मी निघाली आहे आणि इथे मी पोचली आहे शाळेजवळ. मी बॅक साईडने मी तुम्हाला दाखवते शाळेमध्ये काय चालू आहे. आता वरचे ज्युनियर KGचे मुलं खाली उतरताय, मुली उतरताय आणि तिथे बसवलं जातं. माहीची बॅग पण दिसते पिंक पिंक कलरची. आणि इथं मी गाडी लावून दिली आहे. इकडे व्हॅन वगैरे पॅरेंट्स आलेले आहे पोरांना घ्यायला. आणि आता जाऊया आपण आवाज द्यायला. तर इथे मी आवाज दिला आणि ह्या आहे आमच्या असंच माहीच्या टीचर. आणि माहीला घेतलं आणि बघा तिला वाटलं गाडी इथंच आहे, पण गाडी मी जरा थोडी लांब पार्क केलेली होती, कारण की जागाच नव्हती आणि सावली पण पाहिजे, गरम होऊन जाते गाडी लगेच. तर आता तिला घेते, तर लिफ्टमध्ये मी लिफ्टमध्ये चढेल, आमच्या मॅडम बटणं दाबतील, आम्ही वर जाऊ. हां, पण ती एकटी जायला घाबरते बरं का, असं नाही की ती पटकन जाईल, ती दुसऱ्याला बी जाऊ देणार नाही, कारण की एक दोनदा तिच्यासोबत झालेलं आहे, लिफ्ट बंद झाली आहे, आम्ही असताना पण झालेलं आहे, एकटी असतानाच नाही. त्यामध्ये घाबरून जाते की लिफ्टला काही झालं काही झालं. आता आलो आहे आम्ही पाचव्या मजल्यावर आमच्या घरी. आणि माई पळाली, ती वरती पळाली खेळायला. तिला आवाज देऊन बोलवून घेईल मी, कारण जेवण वगैरे बाकी आहे. आणि हिला तर नुसतं खेळ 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 सुचतो, अभ्यास वगैरे नको. आणि घरी आले हातपाय धुवा जेवण करा असं नको. एकीकडे सई आहे, आता मी चावी लावून देते आणि स्वयंपाकाची तयारी करूया. चला तर आज बनवते मी टमाट्याची चटणी. इथे मी बारीक चिरून घेते कांदा, हे बघू शकता बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आणि इथे मी कांदा मस्त बारीक चिरला, गॅस चालू करून दिला, कढई तापायला ठेवून दिलेली. त्याच्यासोबत हिरव्या मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहे आपल्याला, कारण की आज मी टमाट्याची चटणी बनवते, त्याला हिरव्या मिरच्यांचीच बनवते, लाल तिखटची नाही. त्याच्याबरोबर कढीपत्ता, टमाटे सगळं घेतले. टमाटे धुवून घ्यायचे आहे आपल्याला. आणि आता कढईत तेल टाकून घेऊया. तेलमध्ये गरम झाल्यानंतर मोहरी, हिंग, जिरं, हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकून मस्त फ्राय करून घ्यायचा. त्याच्यातच लसूण, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा टाकून मस्त फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा हा बारीक गॅसवर थोडं छान शिजला ना, पिंक पिंक कलर झाला ना, मस्त त्याची टेस्ट येते. कांदा फ्राय झाल्यानंतर त्याच्यात हळद आणि थोडीशी हळद टाकल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेला टमाटा, कारण की आपण ऑलरेडी हिरवी मिरची टाकेल त्यामुळे लाल मसाला वापरायचा नाही आहे आपल्याला. आणि इथे चवीनुसार मीठ, साखर, कारण चवीनुसार साखर पण थोडीशी आंबट गोड ही टमाट्याची चटणी खूप टेस्टी लागते. तर इथे साखर जाईलच, तुम्हाला हवं असेल तर गूळ पण टाकू शकतात, पण आम्ही हेच टाकतो. आणि थोडंसं मी पाणी पण टाकले बरं का. थोडीशी पातळ पातळ भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते. टमाट्याला असतंच पाणी, पण काही वेळेस ना टमाट्याला एवढं पाणी सुटत नाही जेवढं आपल्याला हवं असतं. पहिले टमाट्यांना खूप राहायचं, हे थोडे कच्चे कच्चे आहे ना, त्यामुळे जास्त पाणी नाही सुटणार. आता भाजी शिजून झाली, बघू शकता तुम्ही, मस्त पाणी पण आहे. आता इथे टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचं कूट. आता इथे आपण मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आणि एक 5 मिनटं अजून शिजून घेऊ. तर इथे माही आणि सई झाडांना पाणी देत होते. बघा तुम्ही कसं पाणी देता, एक काम करता पण त्याच्यापेक्षा जास्त वाढवा करता. आणि सगळीकडे माती माती करून दिली होती बरं का त्यांनी. आणि त्याच्यावर ना भांडण चालू होतं की मी पाणी देईल, मी पाणी देईल. बघा दिसलं ना तुम्हाला, रडारड भांडण चालू होते. आणि आता आपण बसूया आपण जेवायला. इथे भाजी, सकाळचा भात, इथे मी पेरू चिरून घेतलेला आहे सोबतच आणि ताट घेतलेलं आहे. तर चला तर तुम्ही पण या मंडळी जेवायला. जर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या प्रकारे थोडी थोडी पातळ पातळवाली भाजी बनवून पहा, खूप खायला खूप छान टेस्टी लागते. बाय.